नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj तीन पाच आठ. परी हुं मैं आमदार यशोमती ठाकूर सखी मंचचा कार्यक्रम संपन्न. Vidarbh Raj तीन पाच आठ ग्राउंड रिपोर्ट. आमचे शिराळा प्रतिनिधी डी आर वानखडे यांनी दिलेल्या खास माहितीनुसार सविस्तर वृत्त असे की रामकृष्ण युवक कल्याण संस्था मोझरी आणि आमदार यशोमती ठाकूर सखी मंच यांच्या वतीने अमरावती जिल्ह्यातील शिराळा येथे परी हुं मैं या अनोख्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी शेकडो महिलांची उपस्थिती होती. महिलांच्या उपस्थितीत अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात हा कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी महिलांसाठी आयोजलेल्या विविध कार्यक्रमाचे आणि गमतीदार स्पर्धामध्ये महिला सहभागी झाल्या होत्या. त्यांच्यातील अंगभूत कलांना यावेळी व्यासपीठ देता आले. महिलांचा परी हुं मैं या कार्यक्रमातील उत्स्फूर्त सहभाग हा आनंद देणारा होता. या भव्यदिव्य कार्यक्रमाकरिता कार्यक्रमाच्या अध्यक्षा म्हणून तिवसा मतदारसंघाच्या विद्यमान आमदार व अमरावती जिल्ह्याच्या माजी पालकमंत्री यशोमती ठाकूर अध्यक्ष म्हणून लाभल्यात. तर प्रमुख उपस्थितीमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालिका अलकाताई शिवाजीराव देशमुख, माजी ग्रामपंचायत सदस्या वर्षाताई संजय संजय भोवाळू, अरुणाताई भोकसे, अमरावती तालुका काँग्रेस कमिटी ग्रामीण अध्यक्ष अमित भाऊ गावंडे, दिलीप भाऊ सोनोने, शैलेशदादा काळबांडे, तिवसा विधानसभा युवक काँग्रेस अध्यक्ष नि नीताताई वडे, माजी सरपंच सचिन देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन साक्षी शेंडे हिने केले. यावेळी या कार्यक्रमाला सुनीता सुखदान, नजमुन्निसा उर्फ नजमा काजी, योगिता मोहोड, बबिता नागे, मीराताई लांगोटे, सूरज फरतोडे, ज्येष्ठ पत्रकार डी आर वानखडे, मुन्ना केने, नरेश मानकर, शादत खा पठाण, मुसावीर खा पठाण, मनोज देशमुख आदी काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते.
तरी म्हणे तिथं एखादा चांगला पोरगा होता, त्यानं मला गोंजरलं गिंजरलं, पाणीगिरी पाजलं, आलू बोंडाचे पैसेही त्यानं दिले म्हणे, आलू बोंडाचे पैसेही त्या पोरानं दिले म्हणे. आपण म्हणतो म्हणे चांगलं गमा जमाना खराब आहे पण चांगली लोक आहे बा. आलं का लक्षात? म्हणजे एक जण एक शेतकरी स्वतःचे पैसे हरवतो तर तो म्हणतो की जमाना खराब आहे. तिथं एक युवक त्याला भेटतो, तो त्याला आलू बोंडा खाऊ घालतो, पोलिसामध्ये कंप्लेंट देतो. तर मग तो शेतकरी म्हणतो खराब जरी असला तरी काही लोक चांगले आहे बा. तो त्याच्या बायकोला हे सारं सांगतच असतो.
बायको म्हणते आता उगी वा, शांत राहा जराशे, भाकरी पोळी करते, जेवण झोपा, मरून गेले तर मलेच म्हणे पांढरं कपाळ घेऊन फिरा लागल, शांत राहा. मग तो झोपून जातो. संध्याकाळी स्वयंपाकाची वेळ होते. आली गोष्ट इथपर्यंत लक्षात आली? स्वयंपाकाची वेळ होते, बायको भाकरी थापत असते, तितक्यात तो गोष्ट हे सुरूच असतं त्याचं, चांगला जमाना वाईट जमाना. तो पोलीसवाला येतो, म्हणे भाऊ पहा म्हणे जमाना कसा आहे, पण तरी चांगले लोक आहे म्हणे जमान्यात. माझे एक लाख रुपये कोणीतरी चोरले, पण या पोरानं म्हणे मला पाणी किती पाजलं, आलूबोंड्याचे पैसे दिले, खूप खराबी नाही आहे. तर पोलीस म्हणतो येड्या बाबड्या म्हणे शेतकरी येडा असते की नाही, भोळा असते की नाही शेतकरी, शेतमजूर भोळा असते की नाही? म्हणे ज्याने तुले पाचशे रुपये दिले ना त्यानंच तुझे एक लाख रुपये चोरले.